परभणी पोलीस अधीक्षक कार्यालय येथे 252 निवासस्थानाच्या बांधकामाची पायाभरणीचा शुभारंभ यावेळी शहाजी उमाप, पोलीस उपमहानिरीक्षक, नांदेड परिक्षेत्र यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित पोलीस अधीक्षक परभणी रवींद्रसिंह परदेशी, सुरेश भाऊसाहेब गुंजाळ, अप्पर पोलीस अधीक्षक परभणी, अनिरुद्ध काकडे, पोलीस उपअधीक्षक गृह परभणी, रवी बांते, पोलीस अधिकारी परभणी, अनवर शेर दिल पठाण, कौशल्य देशमुख आदींच्या उपस्थितीत हा शुभारंभ झाला.
पोलीस दलासाठी देखील आज अत्यंत आनंदाचा क्षण आहे की आज आमचं नवीन घराची पायाभरणी होत आहे. त्यासाठी आम्हाला आदरणीय पोलीस उपमहानिरीक्षक सर हे प्रमुख पाहुणे भेटलेले आहेत. त्याबद्दल आमचा हा आज छोटासा कार्यक्रम आणि सरांनी त्याचा ऐन वेळेवर आम्ही सांगितलेला सरांनी स्वीकार केला, त्यामुळे सरांचे सर्वप्रथम धन्यवाद मानतो. आणि या ठिकाणी सर सगळ्यात जास्त आमचा पाठपुरावा केला असेल तर अश्विनी गंभीर या ज्या आमच्या कॉन्ट्रॅक्टर आहेत, अश्विनी मॅडमने अगदी भर दुपारी 44 डिग्रीमध्ये देखील ते आमच्या फिरत असायच्या इथं, पूर्ण मोजमापं घेणं असू देत, कुठल्या फॉलोअप करणं असू देत. आणि कौशल देशमुख हे देखील असायचे आणि खूप अडीअडचणी असायच्या, त्यांच्यावरती मात करून आम्ही आज या ठिकाणी पोहोचलो. आमचं टार्गेट होतं की पहिल्या 6 महिन्यातच सगळं मिळवायचं, फक्त एन्व्हायरमेंट राहिलं, अदरवाईज आमचं 6 महिन्यातच सगळं झालं होतं. एक्सप्रेस गतीने सगळं चाललं होतं सगळेच. आणि वरतून DG मॅडमने देखील आम्हाला, त्यागी मॅडमने खूप फास्ट सगळे क्लिअरन्स दिले. बोर्ड ऑफ डायरेक्टर्सच्या मीटिंगमध्ये देखील अगदी परभणी आहे आणि परभणीला गरज आहे असं म्हणून त्यांनी आम्हाला पूर्ण सहकार्य केलं. मॅडमने पहिला आम्हाला अपर हँड दिला. आपणा सर्वांचं फॉलोअप लाभला, त्यामुळे हे आमचं साकार होत आहे. हे सगळे क्वार्टर्स आमचे या ठिकाणी जुने झालेले आहेत. हा पहिला टप्पा आहे. दुसरा टप्पा देखील मी आपल्या आता हे नवीन अंमलदार आलेले आहेत यांनाही सांगू इच्छितो की आणि आमचे अधिकारी आहेत, अधिकाऱ्यांसाठी या ठिकाणी एकूण 28 क्वार्टर आहेत आणि 224 क्वार्टर जे आहेत ते आपल्या पोलीस अंमलदारांसाठी असणार आहेत.